मित्रांनो, खंदेरी किल्ल्यावरती एक असा दगड आहे ज्याचा आवाज वाजवला ना तर एकदम लोखंडासारखा आवाज येतो. म्हणजे लोखंड आपण वाजवलं की कसा आवाज येतो त्याप्रमाणे आवाज येतो. आवाज ऐका याचा. त्याच्यानंतर या दगडाचा पण ऐका. आता या दगडाचा ऐका लांबशीन. हा दगड असा आहे ना की हा दगड वाजवला की लोखंडाप्रमाणे आवाज येतो याचा. बघा.
येताल देव महाराज की
जय जय मल्हार. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. वॉटर गल्लीतील सर्व मेंबर्स आता खंदेरी किल्ल्यामध्ये जाणार आहेत. मित्रांनो, टोटल वीस माणसं आहेत आणि दोन बोटी आहेत आणि या बोटी आपल्या खंदेरी किल्ल्यामध्ये जाणार आहेत. आता सकाळच्या चार वाजले आहेत आणि सर्व सामान बोटीमध्ये चढवायला सुरुवात केली आहे. आपल्याला चार वाजता बोटी मड गावातून सोडायच्या आहेत खंदेरी किल्ल्यासाठी. चला आता सर्व सामान भरूया आणि थोड्याच वेळामध्ये आपल्या बोटी किनाऱ्यावरती सुटणार आहेत मड गावामधून. मित्रांनो, आता आमच्या बोटी निघाल्या आहेत बंदरून.
उरव घालू नको देव, बघ बघ लागेल कॅमेऱ्यावर, कॅमेऱ्यावर लागेल.
हा बघा,
पीर बाबा की
जय. चला आता बोटी निघाल्या आहेत बंदरावरून
चला आंबवाचं दाखव.
आणि समोर दिसते तो आंबो आहे. आता सकाळच्या पाच वाजले आहेत, सुटता सुटता जरा टाइम झाला आणि पाच वाजता आपण निघलो आहोत खंदेरीसाठी.
जय.
जय. मित्रांनो, आता आपण काशा खडपाजवळ आलो आहोत. काशा खडपावरती आता नारळ फोडून आपला प्रवास सुरू करू. शाबास, नारळ फुटला.
नाही नाही नाही, दरी जाऊ दे, उरव काय.
ही एक बोट निघली आपली. आता आपली बोट सुद्धा खडकाच्या एकदम जवळ पोचते. समोर खडक आहे, कालोख असल्यामुळे दिसणार नाही. आणि आता नारळ आपल्याला फोडायचा आहे खडकावर.
थांब अमृत, थांब, जाऊ दे.
जय जय रामा पीरा की
जय घरचे बायांची
जय
बायान की.
जय. चला नारळ फोडून झालेला आहे आणि आता प्रवासाला आपण सुरुवात करू. मित्रांनो, आता सकाळच्या आठ वाजले आहेत आणि आम्ही मुंबईच्या बाहेर आहे, म्हणजे मुंबईची जी खाडी आहे ना त्याच्या आतमध्ये एंटर झालेलो आहोत. आणि बघा तुम्हाला मोठ्या बोटी सुद्धा बघायला भेटतील.
म्हणजे मोठ्या बोटी घुसतात त्याच्यात,
बघा छोटासा जो डॉट दिसते ना तो मोठी बोट आहे आणि इथे बत्तीस आहेत छोट्या छोट्या.
त्यांचा इंटरेस्ट आहे घुसायचा.
त्यांचा एंट्री म्हणजे ही वाट आहे मोठ्या बोटीची जाण्याची वाट. बघा इथे भरपूर बोटी आहेत. एक समोर सुद्धा मोठी बोट आहे बघा.
आता आतमध्ये चालले त्या बोटी.
आणि आपल्या दोन होड्या आहेत, एक ही आपण ज्यामध्ये बसलो आणि दुसरी होडी बघा समोर आहे. आता तीन तास झाले आहेत आणि अजून आपल्याला एक तासाचा प्रवास करायचा आणि त्याच्यानंतर आपण खंदेरी किल्ल्याजवळ पोहोचू. फायनली मित्रांनो चार ते साडेचार तासांचा प्रवास करून आता आम्ही खंदेरी किल्ल्याजवळ पोहोचलो आहोत. बघा समोर दिसते तो खंदेरी किल्ला आणि या किल्ल्यावरती आपण गेल्यावरती काही स्पेशल जे स्पॉट्स आहेत, विशेष ठिकाणं आहेत ना, ती एक्सप्लोअर करू. या किल्ल्यावरती काय काय फिरण्यासारख्या चांगल्या गोष्टी आहेत ते सर्व मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. किल्ला दिसायलाच एकदम भारी दिसतो. किल्ल्याच्या भिंती एकदम टापटीप आहेत आणि मस्त जेटी पण बनवली आहे. जाण्यासाठी एक जेटी आहे, तर जेटीवरती गेल्यावरती आपण किल्ल्यामध्ये एंट्री करू.
बावटा टाचो.
बावटा कर आंब्या, बावटा कर, बावटा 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 कर.
चपला घालणे जा. सामान घ्या पहिला डेवलून आहे मग शांत भाऊ. ये घे, ये घे.
संजय
उघडेल ना, उघडेल ते उघडेल.
आरामच्या चिकट आरामचे.
हॅलो हॅलो
घे तू बस. म्हणजे सामृत तू उचल होती. चप चपला घालण्याचं.
मित्रांनो, आता सर्व सामान उतरवलं जात आहे. बघा खूप सामान आहे.
साईडला एक साईडला येऊन
बघा सगळं सामान आता उतरून झालेलं आहे.
आवर घे, आवर आवर.
पाण्याचे कॅन आहेत भरपूर, त्याच्यानंतर जेवणाचं सामान आणि सर्व बॅगा आहेत. बागलू जाम.
पाहिजे.
मित्रांनो आता आपण खंदेरी किल्ल्याच्या बाहेरून एक राऊंड मारणार आहोत आणि किल्ल्याचं स्ट्रक्चर एक नंबर आहे. म्हणजे जे प्राचीन कालामध्ये होतं एकदम तशाच्या तसंच तुम्हाला स्ट्रक्चर दिसेल. याच्यामध्ये भिंती पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. भिंतीचा एक एक दगड इतका मोठा आहे ना, तो किल्ला बनवण्यासाठी किती मेहनत लागली असेल याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही, कारण एक एक दगडाची साईज किती मोठी आहे आणि तो उचलला कसा असेल हा खूप मोठा प्रश्न आहे. मित्रांनो बघा किल्ल्याच्या भिंती किती मोठ्या आहेत आणि एक एक दगडाची साईज बघा किती मोठी आहे. बघा दगडाची साईज एवढी मोठी आहे आणि एवढा मोठा दगड कसा उचलला असेल आणि त्याची रचना कशा प्रकारे केली असेल या हे तर मोठे रहस्यच आहे. एक एक दगड बघा किती मोठी साईज आहे आणि किती भक्कम दगड आहे. समुद्राच्या मोठ्या मोठ्या लाटा या किल्ल्यावरती आदळतात आणि तरी सुद्धा किल्ल्याला जरा सुद्धा दगा गेली नाही. प्राचीन कालापासून हा किल्ला असाच उभा आहे. मित्रांनो, आपल्याला आल्या आल्या आपले सबस्क्रायबर्स फॅमिली भेटलेली आहे. कुठचे तुम्ही?
नवी मुंबई.
नवी मुंबई, कोपरखैरणे. कोपरखैरणे.
नवी मुंबईचे सबस्क्रायबर्स फॅमिली आपल्याला भेटलेली आहे.
<laughs>
चला, thank you. मित्रांनो, आता सर्व सामान उतरून झाल्यानंतर आम्ही आंघोळ केले आणि सर्व आता मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी जाणार आहोत. अख्खी वॉटर गल्ली आज इथे उपस्थित आहे. आता आपण देवलात पाया पडू आणि त्याच्यानंतर किल्ला पूर्ण एक्सप्लोर करू.
पुढे लांबला जागा सगळ्या माहिती आहे ना रे. विचारलं जागा.
देवला.
अरुण सांगितलंय.
अजून सांगितलं.
आणि नवस बोल काय तुम्ही.
मित्रांनो, हा मंदिराच्या आतमधला नजारा आहे, वेताल देवाचं मंदिर.
विठ्ठल देवा की जय, विठ्ठल देवा की जय, विठ्ठल देवा की जय. तुला माहिती
मित्रांनो बघा, या माशाचे जे दात असतात, सोंडाल मासा ज्याला बोलतात, त्याचे दातांचे अवशेष सुद्धा इथे तुम्हाला दिसतील. प्रत्येक कोळीवाड्यातून हे अवशेष वेताल देवाच्या मंदिरामध्ये भेटीसाठी आणले जातात. आणि तसेच ट्रॉफी सुद्धा आहेत, ज्यांनी नवस केला असतो ते जिंकल्यानंतर आपली ट्रॉफी वेताल मंदिरामध्ये आणतात. बघा, ही मोठी ट्रॉफी दिसते ती आपली वॉटर गल्लीची ट्रॉफी आहे, सागर स्पोर्ट्स.
चला आता जाऊ आपण किल्ल्यामध्ये फिरायला. आता किल्ल्याच्या चारी बाजूने आपण फिरणार आहोत आणि काही विशेष ठिकाण आहेत जी किल्ल्याची खास ठिकाण आहेत ना, ती आपण दाखवू.
येताल देव महाराज की हेलकोट हेलकोट.
जय जय मल्हार. मित्रांनो आता आपण किल्ला फिरण्यासाठी आलो आहोत. किल्ल्याची ज्या भिंती आहेत त्याच्यावरून आपण एक राऊंड मारून बघणार आहोत इकडचे स्ट्रक्चर कसे आहे आणि त्याच्यानंतर किल्ल्यावरती ठेवलेल्या तोफासुद्धा आपल्याला बघायला भेटतील. चला बस मित्रांनो बघा, इथून खाली जाण्याचा रस्ता आहे. किल्ल्याच्या आतमध्ये जाण्यासाठी खाली उतरायला जिने आहेत, पायऱ्या, तशाच समोरसुद्धा पायऱ्या आहेत आणि सध्या आपण वरून चाललो आहोत तर या वरती जाण्याच्या पायऱ्या आहेत. मस्त नजारा आहे आणि समोरून तुम्ही डायरेक्ट समुद्राचा नजारा बघू शकताय. प्रत्येक ठिकाणी असे गॅप आहेत, म्हणजे आपण समोरच्या दिशेने लक्ष ठेवू शकू. आणि इकडून तर भारी व्ह्यू आहे, अथांग समुद्र आणि त्याच्या समोर असलेला हा किल्ला. किल्ल्याची हाईट पण खूप आहे, खूप उंच किल्ला आहे आणि दगड खूप मोठे आहेत. मित्रांनो जर तुम्ही किल्ल्यावरती येत असाल तर अशा प्रकारे दगडावरती आपली नावे टाकू नका, चांगलं नाही वाटत आहे. आपले प्राचीन कालांचे किल्ले आणि त्याच्यावरती आपण असा नाश करतो हे चुकीचं आहे. समोर बघा तोफा दिसतात आणि किल्ला एकदम म्हणजे प्राचीन कालामध्ये जसा होता ना तसाच आहे, अजिबात खराब नाही झाला, कारण इकडचे दगड खूप मोठे आहेत आणि ते समुद्राला टक्कर देतात. मित्रांनो या बघा तोफ एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे, अजिबात खराब नाही झाल्या आणि एक एक तोफची साईज खूप मोठी आहे. एवढ्या मोठ्या तोफी किल्ल्यावरती कशा चढवल्या असतील हे पण एक रहस्यच आहे. बघा त्याच्यानंतर ही तोफ सुद्धा खूप मोठी आहे, त्याचं तोंड समोरच्या दिशेला आहे, म्हणजे समोरच्या दिशेने जर जहाज आले तर त्याला याने आपण भेदू शकतो. एकदम चांगल्या तोफ आहेत. आणि किल्ल्यावरती मित्रांनो आले ना की तोफेवरती पाय ठेवणे किंवा बसणे टाळा, चुकीचं आहे.
मित्रांनो, हा किल्ला जरी समुद्राच्या चारी बाजूने मध्ये असला तरी सुद्धा या किल्ल्याच्या आतमध्ये गोड्या पाण्याचा हौद आहे. म्हणजे इथे खालून गोडा पाणी येतो, चारी बाजूने खारा पाणी असताना गोडा पाणी मध्ये येते, भारी आहे. आणि त्याच्यामुळे या किल्ल्यामध्ये राहण्यासाठी कुठलाही त्रास होत नाही, कारण अंघोळीसाठी त्याच्यानंतर पिण्यासाठी गोड्या पाण्याची व्यवस्था इथे आहे. चमत्काराशिवाय कमी नाही. खाऱ्या पाण्याच्या आतमध्ये असताना सुद्धा इथून गोरा पाणी निघतो. खूप भारी हौद आहे. आणि याची वैशिष्ट्य असं आहे की हे कधीच सुकत नाही. बघा, खूप मोठा हौद आहे आणि इथून आपल्याला गोऱ्या पाण्याची सुविधा उपलब्ध होते. मित्रांनो, खंदेरी किल्ल्यावरती एक असा दगड आहे ज्याचा आवाज वाजवला तर एकदम लोखंडासारखा आवाज येतो. म्हणजे लोखंड आपण वाजवलं की कसा आवाज येतो त्याप्रमाणे आवाज येतो. आणि या दगडाचं वैशिष्ट्य बघा, आता या ठिकाणी भरपूर दगड आहेत आणि आवाज आहे का असे आवाज आहे का आवाज आहे का याचा. त्याच्यानंतर या दगडाचा पण ऐका. आता या दगडाचा ऐका, लांबशीन घे. हा दगड असा आहे ना की हा दगड वाजवला की लोखंडाप्रमाणे आवाज येतो याचा. बघा, दुसऱ्या दगडांचा आवाज असा येत नाही, पण याचा आवाज ऐका, एकदम लोखंडावरती लोखंड आपटल्यासारखा हा आवाज आहे. तर मित्रांनो, आता आपण लाईट हाऊस म्हणजेच दीपस्तंभ पाहण्यासाठी जाणार आहोत. खंदेरी किल्ल्यावरील दीपस्तंभ बघा, समोर आहे वरती तो दीपस्तंभ आहे. रात्रीच्या वेळी मोठा लाईट असा फिरत असतो आणि त्याच्यामुळे समुद्रातील बोटींना इथे किल्ला असल्याचं समजून येते. एक सिग्नल आहे ज्याच्यामुळे बोटी आपल्या दगडावरती जाणार नाहीत. चला आता आतमध्ये जाऊ. पुन्हा बरोबर. परिसर खूप छान आहे, मस्त वातावरण एक नंबर आहे सकाळचं.
कोणती तुला वरती गेले ही ग्रीनवाली.
मित्रांनो बघा, दीपस्तंभाच्या आपण एकदम समोरासमोर आहोत आणि ही मध्ये जाण्याची एंट्री आहे.
मित्रांनो, आता आपण वरती पोहोचलो आहोत.
ठीक आहे.
बघा, वरून किल्ल्याचा नजारा अशा प्रकारे दिसतो आणि किल्ल्याच्या भिंती तर जबरदस्त आहेत, एकदम प्राचीन काळात होत्या ना तशाच्या तशाच भिंती अजून तरी आहेत.
फॅन टाकू साईड.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत लाईट हाऊसच्या एकदम टॉपवरती, जिथून आपल्याला लाईट हाऊसचा पारा दिसत असतो. आणि लाईट हाऊसचा जो लाईट दिसतो ना तो हा आहे बघा, हा जो मोठा तुम्हाला दीप दिसतो याच्यामधूनच रात्रीच्या वेळी आपल्याला लाईट हाऊसचा उजेड दिसतो. बघा, खूप मोठा लाईट आहे आणि हा लाईट रात्रीच्या वेळी फिरत असतो. मित्रांनो, किल्ला आता फिरून झालेला आहे आणि आता मी हॉलमध्ये आलो आहे, ज्या ठिकाणी आम्ही वसल्या राहणार आहोत त्या ठिकाणी आता आम्ही पोहोचलो आहोत. मित्रांनो, हा किल्ला फिरण्यासाठी एक तास पुरणार नाही, एवढा मोठा किल्ला आहे. आणि या किल्ल्यावरती वेगवेगळी ठिकाणं भरपूर आहेत जिथे तुम्ही अनुभव घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे या किल्ल्याच्या भिंती आहेत ना त्या एकदम प्राचीन काळामध्ये जशा होत्या त्याच प्रकारच्या आहेत आणि खूप मोठ्या आकाराचे दगड आहेत. तर तुम्हाला या किल्ल्यावरती नक्कीच खूप आनंद येईल. आणि किती लोक या किल्ल्यावरती येऊन गेल्या ते कमेंट करून नक्कीच कळवा. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.